नमस्कार मंडळी, विधान परिषदेचा निकाल हा अपेक्षेप्रमाणे लागलेला आहे. उबाठा सेनेचे मिलिंद नार्वेकर हे विजयी झालेले आहेत, तर शेकापचे jayantpatil यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. आणि या एकंदरीत निकालाकडे जर बघितलं तर एक गोष्ट स्पष्ट आहे की हा jayantpatil यांचा पराभव टाळता येऊ शकला असता, पण तो टाळला गेला नाही. आणि इथे खरं महाराष्ट्रातलं राजकारण, एकशे एक टक्के महाराष्ट्रातलं राजकारण आहे जे आम्ही सांगतोय. आमचे गुरु भाऊ तोरसेकर सांगतायत, वारंवार सांगतायत की शरद पवार हे बर्मुडा ट्रँगल आहेत, त्यांच्याकडे जे जे गेले, त्यांच्या जवळ जे जे गेले ते नाहीसे झाले. आज shekap हा महाराष्ट्राच्या राजकारणातून संपलाय, कारण शेकापचा एकमेव आमदार जो विधान परिषदेत होता ते jayantpatil हे आज पराभूत झालेले आहेत. shekap हा कधी काळी महाराष्ट्रातील मुख्य विरोधी पक्ष होता आणि त्यांची ताकद प्रचंड होती, पण त्यांनी शरद पवार यांच्याशी मैत्री केली आणि आज परिस्थिती अशी आली की शरद पवार यांच्या बरोबर गेल्यामुळे शेकापचा एकमेव आमदार तोही आज विधान परिषदेत नसणार आहे. आणि ही खरी महाराष्ट्रातील राजकारणाची गंमत आहे. वारंवार सांगितलं गेत जात आहे की शरद पवार हे बर्मुडा ट्रँगल आहेत आणि त्यांच्या जवळ जे जे जातात ते नाहीसे होतात. तरीही तत्कालीन लाभासाठी अनेक जण शरद पवारांकडे जातात आणि ते आपलं अस्तित्व संपवून घेतात. जनता दल मित्रांनो संपून गेलेलं आहे. आता shekap एक आमदार होते तेही संपले. खरं म्हणजे jayantpatil यांचा पराभव हे शरद पवार रोखू शकले असते, शंभर टक्के रोखू शकले असते, पण त्यांनी तो रोखला नाही. वास्तविक ही निवडणूकच होणं म्हणजेच शरद पवार यांनी काही न करणं होतं, कारण jayantpatil यांना शरद पवार यांनी पाठिंबा दिला होता, शर-, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता आणि त्याप्रमाणे त्यांना शरद पवार यांच्या बारा आमदारांची मतं मिळाली, पण इतर मतं मात्र jayantpatil हे मिळवू शकले नाहीत आणि त्यामुळे jayantpatil हे यांना केवळ बारा मतं मिळाली आणि ते पराभूत झाले. तर उबाठा सेनेचे मिलिंद नार्वेकर यांना बावीस मतं मिळाली आणि ते विजयी झाले. खरं म्हणजे jayantpatil यांच्यासाठी शरद पवार यांनी जर ठरवलं असतं की jayantpatil हे विधान परिषदेत हवं हवेत तर ही निवडणूकच झाली नसती. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरे हे शरद पवार यांना राजकीय गुरु मानतात. अर्थात ते त्यांचे नवीन राजकीय गुरु आहेत. स्वतः उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की आमदारांची संख्या कमी असतानाही सत्ता कशी मिळवायची हे आम्ही शरद पवारांकडून शिकलोय. त्यामुळे श- उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या शब्दाबाहेर नाही. जर शरद पवार यांनी ठरवलं असतं तर ते उद्धव ठाकरे यांना सांगू शकले असते की आम्हाला jayantpatil यांना विधान परिषदेत न्यायचंय, त्यांना तिथे निवडून आणायचंय आणि त्यामुळे तुम्ही मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी मागे घ्या. आणि मला वाटत नाही मित्रांनो की जर शरद पवार असं म्हणाले असते तर उद्धव ठाकरे यांनी तरीही मिलिंद नार्वेकर यांना उभं केलं असतं. नक्कीच उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांना आपली उमेदवारी मागे घ्यायला लावली असती, पण उद्धव ठाकरे यांना शरद पवार यांनी कदाचित ते सांगितलं नसावं आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर शेवटपर्यंत या निवडणुकीत राहिले आणि अखेरीस ते जिंकून आले. मिलिंद नार्वेकर यांचे सगळ्या राजकीय पक्षांशी चांगले संबंध आहेत. मग ते उबाठा मध्ये तर ते आहेतच, शिंदे यांची शिवसेना असो, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा भाजप असो असो या सगळ्या पक्षांमध्ये मिलिंद नार्वेकर यांचे चांगले संबंध आहेत आणि त्या संबंधांवर मिलिंद नार्वेकर जिंकून येतील, पण ते कोणाला हरवतील हे उद्धव ठाकरे यांना अगोदरच माहीत होतं, शंभर टक्के माहीत होतं. पण उद्धव ठाकरे यांचे उजवे हात अर्थातच संजय राऊत हे आज सकाळपासून बोलत होते की भाजपची मतं फुटणार, जे कधीही शक्य नव्हतं. अर्थात संजय राऊत हे jayantpatil म्हणजे शेकापचे jayantpatil यांना खुश करण्यासाठी बोलत असावेत, कारण एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर हे स्पष्ट होत होतं की भाजपचे पाच उमेदवार निवडून येणार, तसंच शिंदे यांचे दोन उमेदवार निवडून येणार आणि अजितदादांचेही दोन उमेदवार निवडून येणार. काँग्रेसकडे अपेक्षित मतं होती, त्यामुळे त्यांचे सातव निवडून येणार हेही निश्चित होतं. एका उमेदवारासाठी सगळं हे चाललं होतं आणि तो उमेदवार कोण होता? मिलिंद नार्वेकर होते? निश्चितच नव्हते. कारण जर उद्धव ठाकरे यांना खात्री असती की मिलिंद नार्वेकर निवडून येणार नाही, तर त्यांनी मिलिंद नार्वेकर यांना या निवडणुकीत उभंच केलं नसतं. उद्धव ठाकरे यांना खात्री होती की मिलिंद नार्वेकर यांचे सगळे राजकीय पक्षांशी चांगले संबंध आहेत आणि त्यामुळे त्यांना उभं केलं तर ते निवडून येणार. थोडक्यात काय, तर jayantpatil यांना पाडायचा एक फुलप्रूफ प्लान तयार झाला होता आणि त्यावर अगदी व्यवस्थित कारवाई झाली आणि शेवटी jayantpatil यांना पाडण्यात आलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, की jayantpatil यांनी हे धाडस का केलं? jayantpatil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची बारा मतं मिळवली, म्हणजे अजित sharadpawar गटाची बारा मतं मिळवली, पण बाकीची मतं आपल्याला मिळणार नाहीत हे त्यांना माहित नव्हतं का? कदाचित ते त्यांना माहित नसावं. ते शरद पवारांवर अवलंबून राहिले, पण शरद पवारांनी आपली बाजू सेफ केली. हे महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार घडतंय. पवार साहेब स्वतःला बट्टा लावून घेत नाही, पण ज्याला पाडायचं त्याला ते व्यवस्थित पाडतात आणि तेच या निवडणुकीत दिसून आलं. त्यांनी आपल्या सगळ्या आमदारांना सांगितलं मतं द्या आणि त्यावर हुकूम सगळ्या आमदारांनी मतं दिली. पण जे पवारांच्या हातात होतं jayantpatil यांना निवडून आणण्यासाठी, ते मात्र पवारांनी केलं नाही. ते जर पवारांनी इच्छिलं असतं तर निश्चित केलं असतं, पण ते केलं नाही. त्यांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलं नाही की मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी मागे घ्यायला लावा, ते झालं नाही. आणि इथेच खरं पवारांचं राजकारण दिसतं. पवार हे बोलतात एक आणि करतात वेगळं, हे या निवडणुकीत पुन्हा एकदा दिसून आलं. आणि हीच खरी गंमत आहे, राजकारणातली गंमत आहे आणि ती गंमत आज पुन्हा एकदा दिसून आली, पुन्हा एकदा दिसून आली मित्रांनो. असो, भाजपची मतं तर भाजपला मिळणारच होत, कारण तिथे देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांनी सगळं कॅल्क्युलेशन अगदी व्यवस्थित केलं होतं.
अजित दादांनी दादांनी देखील व्यवस्थित फिल्डिंग लावली होती. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबद्दल काय बोलायचं, ते तर आता राजकारणात अधिकाधिक तरबेज होत चालले आणि त्यामुळे हे सगळे उमेदवार निवडून येणार. काँग्रेसकडे त्यांना अपेक्षित असलेली सगळी मतं होती, पण उरलेली मतं, एक्स्ट्राची मतं ही कोणाला द्यायची हे काँग्रेसने अजून शेवटपर्यंत ठरवलं नव्हतं. आणि इथे खरी गोम होती मित्रांनो, इथे खरी गोम होती. असो, एक गोष्ट या निवडणुकीतून पुन्हा एकदा सिद्ध झाली आणि ती म्हणजे पवारांनी जर ठरवलं तर बरंच काही होऊ शकतं, पण पवार ते ठरवत नाहीत हेही तितकंच खरंय. असं म्हणतात, म्हणजे मी शंभर टक्के शुअर नाहीये, असं म्हणतात की लोकसभा निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांना पाडण्याचा फुलप्रूफ प्लान पवारांनी केला होता, पण त्यावेळेस jayantpatil यांनी पवारांना मदत केली नाही आणि त्याचा वचपा पवारांनी या निवडणुकीत घेतला का माहित नाही मित्र. पण राजकारण आहे आणि तेही पवारांचं राजकारण आहे आणि त्यामुळे असे प्रश्न उपस्थित होतातच. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.